226 Shrigonda विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे. 8 वाजल्यापासून मतदान मोजणी चालू आहे. एकूण 15 टेबलवरती 25 फेऱ्या होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने महायुतीचे विक्रम पाचपुते असतील, महाविकास आघाडीचे अनुराधा नागवडे, अपक्ष उमेदवार बंडखोर केलेले राहुल जगताप असतील आणि वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत ते अण्णासाहेब शेलार आहेत. या चौघांमध्ये चौरंगी निवडणूक लढत होत आहे. 12 फेऱ्या झालेल्या आहेत आणि 14,600 मतांचं लीड हे विक्रम पाचपुतेंना आहे. या लीड बद्दल त्यांचे कार्यकर्ते काय म्हणतायत ते आपण जाणून घेऊयात. कुठे गेला, काय सांगतात? 14वी फेरी आणि 15,000चं लीड.
आता ही लीड आहे ना पूर्णपणे वाढतच जाणार आहे. लीड हे थांबू शकत नाही आता. विकासाचा लीड आहे.
विक्रम दादांनी केलेल्या 5 वर्षाचा पाठपुरावा आणि दादांनी आणलेला 2000 कोटी निधी ह्याचा परिणाम आणि सगळ्यात महत्वाचं फडणवीस साहेबांनी सगळ्यात महत्वाची घोषणा केली, शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा कोरा, आणि ह्याचा परिणाम हा पूर्ण महाराष्ट्रावर दिसत आहे. आणि विकीदादा हे 30 ते 35 हजार लीडने निवडून येणार.
आणखी आपल्या बरोबर कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जाणून घ्या.
परत
ओके, बोलणार आहे का?
बबन दादा पाचपुते यांचे मोठे मोठे काम झालेले आहेत या तालुक्यात. बंधाऱ्याची कामं, रस्त्याची कामं, अजून सबस्टेशनची कामं. मी मैनुद्दीन काजी हा मुसलमान असून मी पारंपरिक पहिल्यापासून हा दादालाच मतदान आमचा गट करीत आहे आणि दादालाच मानणार आहे. त्याच्यासाठी आम्ही विक्रम पाचपुते दादा यांना आमदार करण्यासाठी सगळेजण इथं आलो होतो आणि त्यांचा विजय ह्या झालेला आहे असं घोषित करतो आणि थांबतो.
हे जे लीड मिळालेलं आहे हे पाचपुते साहेबांचं आतापर्यंत काम आणि महायुतीचं देवेंद्र फडणवीस आणि आपले केंद्राचं आपलं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं काम, एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं काम आणि अजित पवारांनी केलेलं काम. खरं म्हणजे लाडक्या बहिणी असतील, शेतकऱ्यांसाठी जे वीज माफ केलेली, आपण विजेचं बिल माफ केलेलं आहे, अत्यंत शेतकऱ्यांसाठी योजना. पण लोकसभेला याचा विपर्यास करून काहीतरी चुकीचा प्रचार महाआघाडीने केला होता म्हणून त्यांना त्यावेळेस यश मिळालं. त्यावेळेस त्यांनी पाकिट मारलं, पण पाकिट मारलेलं जास्त दिवस टिकत नसतं. खऱ्या अर्थाने जे महायुतीचं यश आहे ते आज मिळालेलं आहे. महाराष्ट्रात 225च्या पुढे जागा आपल्या निवडून येतील आणि विक्रमदादा पाचपुते देखील 40,000च्या पुढच्या फरकाने निवडून येतील. अशा पद्धतीची आज स्थिती आहे. जिल्ह्यात देखील आपल्या 5 भाजपच्या आणि 5 राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक शिंदे गटाच्या 10 ते 11 जागा निवडून येतील. म्हणून विरोधकांना त्यांची जागा कळलेली, विरोधी पक्षाचा विरोधी पक्ष नेता देखील होऊ शकत नाही, एवढं देखील संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. आणि म्हणून हा जो विजय आहे हा जनतेचा विजय आहे.
आणि आज शेतकऱ्यांचा विजय आहे. शेतकऱ्यांना मोदी पाहिजेत, शेतकऱ्यांना फडणवीस पाहिजेत, शेतकऱ्यांना तुम्हाला एकनाथ खडसे पाहिजेत, सॉरी एकनाथ शिंदे पाहिजेत, त्याच्यानंतर अजितदादा पवार पाहिजेत, बबनदादा पाहिजेत, विखे पाटील पाहिजेत आणि लाडकी बहीण यांनी आजतापर्यंत उच्चांक केला मतदानाचा. महिलांनी आज राज्यामध्ये 10%पेक्षा 15%पेक्षा अधिक मतदान केलं आणि ते मतदान निर्णायक, महिलांनी निर्णायक आणि प्रामाणिकपणे मतदान महायुतीला केलेलं आहे. आणि म्हणून मला भाजपचा आणि महायुतीचा जो विजय झालाय त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. आणि आमची साखळी उपसा सिंचन योजना देखील आज महायुतीचं सरकार करणार आहे आणि सरकार आता बहुतेक 2 दिवसात स्थापन होईल आणि पहिला प्रश्न आम्ही साखळीचा मांडणार आहे आणि साखळी योजना मंजूर करून घेणार आहे. सुकळी गोडचा प्रश्न देखील आम्ही सोडून घेणार आहे. असे अत्यंत प्रश्न आणि तरुण वर्ग आमच्या बरोबर आहे, युवा वर्ग आमच्या बरोबर आहे. आज मुख्यमंत्र्यांच्या शरीर असलेले विरोधक देखील आज चितपट झालेले दिसतात आणि अजून निकाल लागायचा आहे, अजून बराच फरक पडणार आहे, जागा वाढणार आहेत, कमी होणार नाही. धन्यवाद.
लीड वाढतच जाणार आहे. थोडंफार जरी कमी जास्त झालं तरी काय बाकी विरोधकांनी हुरळून जाण्याची काही गरज नाही, कारण की आतापर्यंत प्रत्येक फेरीमध्ये विकीदादाला विक्रमी मताने लीड भेटत गेलेलं आहे आणि शेवटच्या फेरीपर्यंत 25,000च्या पुढं विजय निश्चित आहे. त्याच्यामुळे एकदम तरुण नेतृत्व आहे आणि एकदम तोंडामध्ये साखर असणारा असा नेता तयार झालेला आहे. कोणाच्यावरती टीका न करता फक्त कामाच्या माध्यमातून त्यांनी सर्व विरोधकांना उत्तर दिलेले आहेत आणि त्याचाच हा विजय आहे. लाडक्या बहिणींनी एकदम एक नंबरचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी सर्व मतदारांना, माता भगिनींना धन्यवाद देतो की लाडक्या बहिणींना, विशेष करून लाडक्या बहिणींचा आभार मानतो. धन्यवाद.
श्रीगोंदा तालुक्याची जनता ही सुज्ञ जनता आहे, तिने विकासाला मत दिलेलं आहे आणि त्यामुळे विकीदादा पाचपुते हे विकास कामाच्या जोरावरती आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सातबारा कोरा करीन या वक्तव्यावरती लाडक्या बहीण योजने, लाडक्या बहिणींनी आपले बीजेपीला तारलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात या विजयाचा जल्लोष आम्ही स्वतः साजरे करत आहोत. विक्रमदादा बबनराव पाचपुते या प्रचंड बहुमताने विजय होतील.
आपणास पाहावयास मिळेल की येथे भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोषाचे वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात काय पाहता येईल. 15,000चं लीड आहे.
हो, या तालुक्यात भारतीय जनता पार्टी याच्या माध्यमातून आमदार बबनदादा पाचपुते यांनी भरपूर विकास कामं केले. रोड, रस्ते, दळणवळण, इतर भागात समज नगर तालुका असेल, आमदार विक्रम भैया पाचपुते यांनी, प्रताप भैया पाचपुते यांनी बराचसा निधी आणून वाळकी गट असो, चितुर्जी पाटील गट असो, रस्त्याचे कामं केले. आज सध्या भाई बहीण योजना याच्या माध्यमातूनही महिला वर्गांचं खूप योगदान आहे. त्यामुळे या भागात विक्रम भैया पाचपुते 50,000 मतांनी निवडून.
काय आलं, लोक ती सांगत होती विकास केला नाही, विकास केला नाही. 40 वर्ष झालं बबनदादा पाचपुते यांनी 40 वर्षे ह्या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेले, त्याच्यामुळे विकीदादाच्याच मागं लोक राहणार आहेत. ही साहजिकच आहे. ही काळ्या दगडावर रेख होती. लोकांनी, विरोधकांनी त्यांच्यावर टीका करायची गरजच नव्हती.
आमदार नसताना 17,000 कोटीचा निधी आणलाय, आता आमदार झाल्यावर त्याच्या तिप्पट निधी येणार आहे आपल्या तालुक्यात.
आज ना मताची पूर्ण मोजणी झालेली नाहीये. मला तर असं वाटतंय ह्या तिघांना मिळून एक एक मतदान होईल निम्म, आणि निम्म मतदान हे सगळं विकीदादांना होईल. 50,000च्या मतांनी विकीदादा निवडून येते.
दादांनी लई कामं केले, मोठमोठे कामं केले.
लई कामं केले.
त्याच्यानंतर शेता वगैरे सगळे एकदम. आणि त्याच्यानंतर ह्या तालुक्यात म्हणजे दादा पडणारच नव्हते. कोणी म्हणायचे तो पडेल बुवा, तो म्हटलं नाही पडणार.
लाडक्या बहीण योजनेचा खूप खूप फायदा झाला भाजप आणि मित्र पक्षांना.
हा विजय फक्त विक्रमसिंह पाचपुते यांचा नसून आमदार बबनराव पाचपुते यांच्यावर विश्वास ठेवलेल्या तमाम 2.5 लाख जनतेचा आहे. एकच वादा, बबन दादा.
पाचपुते यांनी गेल्या 2.5 वर्षात आपल्या मतदारसंघात ग्राउंड लेवलवरती काम करून हे 15,000चं लीड संपादन केले. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा हा परिणाम आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा उतारा पोरा.
हा, असंच लीड राहणार आहे. आणि आढळगाव गट आणि काष्टी गट आल्यावर आणखी लीड वाढेल.
फडणवीस साहेबांनी.
धन्यवाद.